नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, बातमी आहे शिवसेनेची. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे औचित्य साधून पुणे जिल्ह्यातील भोर, मुळशी आणि वेल्हा या परिसरातील विविध पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांनी माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक कार्यकर्त्यांनी आज पक्षप्रवेश केला. यावेळी शिवसेना सचिव संजय मोरे, शिवसेना उपनेते आमदार विजयबापू शिवतारे, आमदार मनीषाताई कायंदे, बाळासाहेब किसवे प्रदेशाध्यक्ष शिवसेना ओबीसी आदी मान्यवर उपस्थित होते. हा पक्षप्रवेश हा पक्षप्रवेश बाळासाहेब चांदेरे, शिवसेना जिल्हा प्रमुख पुणे यांनी घडवून आणला होता. त्याबद्दलची ही बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.
असेल तरी आता इथून पुढं बापूंच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्ह्यामध्ये निश्चितपणानं संघटना वाढवण्याचं काम आमच्यासारखे सगळे कार्यकर्ते करतील, एवढंच या निमित्तानं सांगतो. आमचे आज या ठिकाणी प्रवेश होतोय अमोल भालेराव, शरद पवार गटाचे ते उपाध्यक्ष होते त्या त्या भागात, त्यांचा आज आपण प्रवेश करतोय आणि त्यांचे सगळे सहकारी आहेत. त्याच्यानंतर रोहित बलकवडे युवा सहकारी, त्याच्या नेतृत्वाखाली तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात तिथे आणि बाकीच्यांची नावं मी इथं जाहीर करेन नंतर. तर मी आपणा सर्वांचं परत एकदा आभार मानतो नेते मंडळींनी इथं वेळ दिला त्याबद्दल. आणि पक्षामध्ये आमच्यावर विश्वास ठेवून किंवा संघटनेवर विश्वास ठेवून जे म्हणून सगळे पदाधिकारी इथं उपस्थित झाले त्यांचं शिवसेना पक्षामध्ये स्वागत करतो. आणि या ठिकाणी पहिले प्रवेश घ्यायचा का भाषण
हो, प्रवेश घ्या ना, पहिले पहिले प्रवेश घ्या. नाही, ते काढू, पण पहिले
या ठिकाणी शरद पवार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अमोल भालेराव यांचं या ठिकाणी प्रवेश होतोय. आपण सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करावं. त्याचप्रमाणे रोहित बलकवडे,
शिवसेना शिवसेना, एकनाथ शिंदे साहेबांच्या आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. आता मी नाव घेतो, पटपट पुढे या.
आवाज कुणाचा?
योगेश गायकवाड.
आवाज कुणाचा?
देवा सोनवणे, सिकंदर भोसले, अमोल दळवी, बंटी मेंगडे, विशाल जायगुडे, आकाश डमाले, बाबाजी गायकवाड, शुभम शिंदे, अमोल अमोलचा झाला का? सुनील ढगे, अंकुश भोईर, अजय शिंदे, सुशांत डोईरे, ज्यांची नावं घेईल त्यांनी पुढे या. कार्तिक ओहाळ, कृष्णा काळभोर, आशिष भालेराव, श्रीकांत चव्हाण, प्रमोद शेळके, सोनू शेळके, अमर मिसाळ, नवनाथ शेलार, विपुल भालेराव, प्रथमेश बडेकर, गणेश वाघमारे, आझाद शेख, सुमित बडेकर, विशाल तिजोरे, आशिष भालेराव. महिलांच्या वतीने अ, अश्विनी सावंत पुढे या ताकदीने सगळ्यांनी आपण. अश्विनी सावंत, मनीषाताई तुम्ही त्यांना. अश्विनी सावंत, श्रेया जाधव, इंदुमती खेंगडे, किरण गाडगे, तेजू नवले, नितळ जाधव, राणी भोई, ज्योती गाडगे, मंगल सोलनकर, मनीषा जाधव, सुशीला भुजबळ.
नमस्कार, हे आहे Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.